महाड तालुक्यातील वाळण जंगल भागामध्ये एका 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला आहे. राहुल शिवाजी लाड असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून राहुलचा मृतदेह जंगल भागामध्ये सापडल्याने सर्वत्र खळबळ सुरू झाली आहे. राहुल जंगलामध्ये कशासाठी आणि का गेला होता याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. वाळण खुर्द पोलीस पाटील दीपक भिकाराम महामुनी यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. राहुलला शिकारी गोळी लागली आहे का अशी उलट सुलट चर्चा तालुक्यामध्ये सुरू आहे. राहुल यांचा मृतदेह टेम्पोमधून महाड ग्रामीण रुग्णालयात येथे आणला असता डॉक्टरांनी सदर मृतदेह मुंबईतील जे जे रुग्णालयात पोस्टमॉर्टम करिता पाठवण्यात आला असून पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच राहुलचा मृत्यू कशामुळे झाला याची माहिती मिळणार असल्याचे समजते. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून महाड MIDC police ठाण्यात सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक SK Munde या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करीत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.